हाय गाईज, तर आज आहे Ganpati चा लास्टचा दिवस, म्हणजे आज आहे Visarjan. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललो सगळ्यांच्या इथे पाया पडायला गावात. तर नाणी आमची रेडी होत आहे. तर इकडे बघू शकता अंशू. आज आम्ही जास्तच पसारा ठेवलेला आहे, कारण की Visarjan बोलल्यावर आणि कपडे पण आमचे जाम आहेत. डबल अजून दुसरं पण कपडे येतील, कारण की डबल चेंज करायचे आहेत आम्हाला. न्या बोल काहीतरी.
काय बोलता गाईज, मी मला बोललं क्लिक आहे. मी म्हणजे जास्त ब्लॉग मध्ये नसतं, पण आज आले हो तुमचे कृपाशी.
नाणी बघू शकता.
ज्या लावतो पटक्यान नाणीचा काढ.
इधर रे. तर हा लेबल निघतच नाही. पहिल्यांदा साडी लावली तरी पण आम्हाला वाटलं धुवले, पण निघतच नाही.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. Welcome back to our new blog.
नानी इकडे बघ कशी दिसतं बघून दे.
अजून तयारी केली नाही, जस्ट सुरुवात केलेली आहे. आणि ही आहे म्हणजे आजची साडी.
स्वरा हिने थंडा आणला ना, स्वतःनी उष्टा करून आली. कोणाला थंडा आणला नाही हिनी. नानी जेव्हा रास पिसरली.
अजून कुणी कुणी काय काय खायला आणलेलं आहे सगळ्यांना. योगे तोगे तोगे योगे तोगे फलाना घे. आणि स्वतःने आता आणलं तर पहिली गोष्टी करून आली. एवढी चॅप्टर ही केस इथं
नानी असं आज भारी वाटतं.
पोऱ्यांची पाटलीन.
नाही.
सेम पोऱ्यांची पाटलीन.
मी
हा.
करायली काय?
नानी आमची बघा आता बघू शकता कशी केस करते.
तर तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो विसर्जनला. त्याच्या अजून विसर्जनला टाईम आहे. तर जरा 2-3 ठिकाणी मला पाया पडायला जायचं होतं, मी गेली नाही. आज त्यांचं पण Visarjan आहे, तर म्हणलं लागलीच पाया पडून घ्यावं. त्याच्यानंतर मग जाणार आहोत आमच्या घरी आमच्या बाप्पाचं Visarjan करण्यासाठी. आणि बाकी सगळेजण तिकडेच आहेत, मी आणि अंशूच इथे आहे. तर आता तयारी झाली आणि हा आहे माझा लुक आजचा. ही साडी मला खूप आवडत होती. ही साडी पसारा नेहमीप्रमाणे तुम्ही इग्नोर करा. पसारा खूप दिवस झालेले गजरा आणून हा आज मुहूर्त लागला याला लावायचा. मी सहसा लावत नाही, पण मी आज लावलेला आहे. तर कशी दिसते मला नक्की सांगा. आणि चला मग आता चला. बाबा फोटोशूट चालू आहे वाटतं. काढा काढा फोटो काढा. अच्छा. भेटला ना.
असं कर, असं कर, कर असा. आमचा स्वरूप स्वरूप ना.
फोटो आणि Video काढता ब्लॉग.
बघा मित्रांनो, हे आमची पोरा लाजरी, यो मन्या, यो पारस.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
पण मी पण तुमची आईच आहे.
बात तो सही है.
तुम्हाला आता बघ सगळेजण बघणार. हा ठीक आहे, ठीक आहे, चला बाय बाय.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मोरया. जय.
थांब थांब जरा थांब, आरती होऊन दे. हे काले काले हा बरोबर आहे.
काय कर.
ए मोनिका.
आले दादा पप्पी घेतो.
Ganpati बाप्पा विसर्जन करायला चाललोय आम्ही. आमच्या रिक्षामध्ये बघा कोण कोण आहे. मोनिका मॅडम, छोटासा माझा बाबू, माझा चिकू पण आहे, यो माझा पिकू, ही सवी, शिवांश. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की जय. श्रीराम. भारत का बच्चा बच्चा. शिवांशची नाराजी. तुझ्या नवरा मला सांगितलं मला. आणि शनी काय म्हणते शनी?
Ganpati बाप्पा
मोरया रे बाप्पा, मोरया रे Ganpati बाप्पा. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी जय.
त्यांना कुठे घातले?
Ganpati चाललेत म्हणून मागच्या वर्षी रडलेली बघ ती. मोरया. मोरया. मोरया.
माती ना, माती ना.
तो आपला कलश आहे ना? काय बोलतो, काय बोलतो?
मोरया, चला Ganpati बाप्पा.
SatishChiSayali टाक ब्लॉग, Sayali Ulvekar टाक, येईल लगेच. ए Trish, tata, bye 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 bye. आता विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आमच्या घरी.
ओम नमः शिवाय शंभो शंकरा भोलेनाथा महादेवा.
बाप्पाचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि आमचा पण परतीचा प्रवास सुरू झाला.
Ganpati
बाप्पा गेले त्यांच्या गावाला,
बाप्पा गेले पुढच्या वर्षी येण्यासाठी.
चैन पडेना आम्हाला. येते, लवकरच येते. ए बाय कर, बाय कर चिकू, बाय कर, टाटा बाय बाय शन्या कर बाय, पिकू बाय कर. हा केला केला बाय.
Ganpati बाप्पा.
स्वामी शंकर नाही, स्वामी शंकरा बोलतात.
आणि हे वेगळं कर ना, आता प्रसाद मध्ये सगळं लाल होऊन जाईल.
आता प्रसाद करायची सुरुवात.
विश्वास बापाला सोड, बापाला द्यायची.
त्याची काय लुडबुड चालली रे मध्ये? शिवा, शिवा, तुझी काय लुडबुड चालू आहे मध्ये?
हे कापा कापा कापा. असा देवाला दाखव, देवाला ठेवला नाही पाणी थोडा
अरे बाबा अजून का प्रसाद केलाच ना, केले देवाला जरा नंतर तुम्हाला देऊ.
असा तुम्ही कापा तुम्ही. हाँ?
काप काप.
अरे ये जब लाया था तब कच्चा था, अभी ये पक गया.
कारण की याला जरा वेगळा कापास असतो ना.
नक्षी करीत राहू नको, टाइम न देऊ.
बाबाय सवे.
मग एकटाच चढतो तो वरती.
चला जा, प्रसाद करा, प्रसाद खा आणि ज्याच्या तरी घरी जा आणि मस्त आरामात झोपा.
शिवा, काय झालं तुझं? हा बरोबर.
10 दिवसाचं जागरण आहे.
आम्ही जेवले.
शिवांश
शिव, ए खाऊ नको.
चल, पाणी पाणी बोलायला इथं घे, टाके भरून ठेवले.
नीटन.
आम्हाला आंघोळ करायला पाणी नाही भेटत सकाळच्याला.
आणि असा खोबरा.
नारळाला खोबरा असता.
या माया लेकी दोघी जण मॅचिंग झालेले आहेत, सेम सेम.
आम्ही मायलेकी, आम्ही मायलेकी, आमचा एकमेकींवर जीव प्रेम भरपूर आहे.
बाबा बाबा बाबा.
बा मस्त मस्त.
हा?
आणि धीरज तर सगळ्यांवरच खूपच सगळ्यांना जुगार केल्यासाठी रात्री पैसे वाटले.
या.
बघ मस्त.
निस्ती शायनिंग.
ए ताट घे प्लेट.
काय बोलते तू, माझी इज्जत घालव. माझ्या फॅमिलीसमोर. मागे जा.
द्या इकडे प्लेट.
अगं थांब जरा.
ए, जास्त, ए, जास्त नको टाकू, बस झालं ना.
ए, तो खोबरं कापता.
हा, टाका इथं. ह्यो काका आहे का?
असं पाहिजे, मोठी जाऊ मला करू देत नाही, बारकी जाऊ मला करू देत नाही. भांडून घेते, मला करू द्या काम तरी मला करू देत नाही. जावा अशा पाहिजे. मी खराब आहे. काय काय भांडकुदळे असतात.
मला बोलतोय सांग ना.
जाताना सांग इस्त्री घेऊन जा तुझी इस्त्री.
मोनिका, मोनिका
बाबा, तुला काय देऊ काय आला?
कालच्या मंगळवारच्या शिकवायला
काय देऊ तुला?
हो, या काल आलेल्या या आम्हाला शिकवायला आल्या.
अच्छा.
काय बोलावं आता?
मग घे धर तिला धर.
मी तर काय कामाची नाही.
कोण कामाची ना?
ही 4 नंबरची जावस आहे.
तुझा तोबडा दाखवा सांगा जरा.
4 नंबरची जावस आहे.
तोंड दाखव जरा तुझा.
कामाची नाही.
ए, तोंड
तोंड दाखव इकडे. हा.
काही कामाची नाही अजिबात बिलकुल नाही.
लिपस्टिक.
ही बिचारी लय कामाची आहे, कष्टाळू आहे नुसती.
101 आयटम येतात तिला बाबा आमच्यासाठी सांग.
ही कष्टाळू आहे.
काल आमच्या नगेट्स बनवलेलं.
आणि हिला आणणारा साहेब इथं आहे, दाखवू नका, ते काळे आहेत ना त्यामुळे ते येत नाही. काळे असल्यामुळे हे बघ, हे बघ, हे बघ,
कामाचे आहे लय काय आहे?
असं घ्या जरा.
फुटेज खायला आले, फुटेज खायला आले.
असं घ्या जरा माया आहे की बघू.
कंची नालायकीची नजर लागली.
एकच बोट वाजलेला आहे.
हा ती कामाची भरपूर असं आहे म्हणून बोलतो मी.
अख्खा प्रसाद तिने कापलेला दाखवा.
अख्खा प्रसाद ना अख्खा हे आपला अख्खे बोलतो त्याला. हा.
मुंगी आहे बाई इथे. अरे मुंगी खातो तू बाय. हे, हे आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मला वाटतं साखर वगैरे टाकून काय केली आहे. बरं ते सगळं जाऊन द्या. परीची नेलाड बघा. परी सोड बाय, नेलाड दाखव बाईची आमच्या नेलाड बघा. फुल हा फ्लावर भारी लागला मस्त. फ्लावर फक्त माझं करा म्हटलं की या होतं लगेच.
करायचं असेल तर माझ्याजवळ यायचं. कोणाला नेलाट करायचे असेल तर माझ्याजवळ या.
तर गाईज, तर हा कुठला फल आहे आम्हाला माहित नाही. मला तर शक्यतो असं वाटतं का हा बेलाचा फल आहे.
मनात नारळ पाणी.
पण ए, हिला वाटतं नारळ.
बायकोला मी या पेरू आणले, तिला पट्टले पेरू.
आता नानी काहीतरी बोलते ना.
बघला? हा, बरोबर.
तर गाईज, तर मला तर असं वाटतं का हा बेलाचा फल आहे. तर आता बघू शकता तुम्ही, मला सांगा हा कुठला फल आहे, कमेंट मध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये तर सांगा, पण जिथपर्यंत मला माहिती ही आहे आमची शास्त्री, त्यामुळे ही जी सांगते हा फळ मला वाटतं एक्झॅक्ट तोच असणार आहे.
बेलाचा फल आहे असं वाटतं मला.
म्हणजे पेरू भरताना दाखवा.
निकल जा, नहीं तो मैं इसको भी नहीं छोड़ूंगा.
निकल निकल, भगवान मेरा सबर छूटा जा रहा है, निकल।
आई ग, प्रसाद आला. ये ये माझ्या बाई ये. काय आहे प्रसाद ना दे. शाणे ग. नको नको नको, काय ना प्रसाद आहे आता तुझे, काय ना बनवतोस फुकट. नको येत राहून तुझे. तुला आशीर्वाद दिला, पक्की मोठी हो, शाळा बिला शिक आणि काहीतरी मोठी पोलीस ना तर डॉक्टर बन.
घेऊ मी, घेऊ हाताने.
तुला तो पाहिजे तो दे.
ओके, आणि हा घेते मी. ओके, दे मी आशीर्वाद घेते, देऊ दे. मस्त शीक, मोठी हो, हुशार आहे आमची चिनू.
तर चला, हा ब्लॉग आता इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.